जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी निवासी ए पी आय श्री अवधूत शिंगारे यांच्या मुलाचा नामकरण समारंभ इचलकरंजी येथील कुलकर्णी गार्डन येथे सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी आवडे जनता सहकारी बँकेचे चेअरमन श्री स्वप्नील आवाडे साहेब, भाव आनंद महाराज, सूर्य आनंद महाराज तसेच स्वकुळ साळी समाज भोनेमाळ इचलकरंजी यांचे अध्यक्ष श्री प्रशांतराव पांढरपट्टे, विष्णू शिंगारे, गणेश शिंगारे, विनायक शिंगारे, दत्ता शिंगारे, सौ श्वेता दुर्गळे तसेच सर्व शिंगारे कुटुंबीय व अवधूतरावांचे सासरवाडीचे मा पाहुणे मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोनच दिवसांपूर्वी श्री अवधूतरावांचा वाढदिवस त्यांच्या मित्रमंडळी, पाहुणे व समाजातील मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. अवधूतराव सध्या पुणे येथे कार्यरत आहेत. सत्यमुख परिवारातर्फे श्री अवधूतरावांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या चिरंजीवांना नामकरणाच्या हार्दिक शुभेच्छा. भविष्यात नवबालकाने यश संपादन करावे ही श्री रामभक्त हनुमान चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.